दादा, काय सांगणार, काल रोहिणी खडसे यांनी आपल्यावरती आरोप केलेला आहे, या अगोदरच रुपाली चाकणकर यांना भेटण्यासाठी त्या पीडित महिलेला तुम्ही घेऊन आलेले आहात असा देखील आरोप केलेला आहे, काय सांगणार?
खरं आहे ना, मी महिलेला भेटण्यासाठीच घेऊन आलो होतो, कारण ती पीडित म- मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हा उपाध्यक्ष आहे आणि माझ्या परिसरात राष्ट्रवादीचा एकमेव मी जिल्हा पदाधिकारी असल्यामुळे ती पीडित महिला आहे, ती माझ्याकडे आली की रुपालीताई चाकणकर येत आहेत, तुम्ही माझी भेट घालून द्या. मग त्या दिवशी मी त्यांना सांगितलं तुम्ही या एस पी I ऑफिसमध्ये ताई येणार आहे सकाळी, तर तुमची भेट घालून देतो मी. मग मी त्यांची भेट घालून दिली एस पी ऑफिसला आणि त्यांचं जे बोलचाल झाली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं सर्व तिच्यावर जे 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 विषय घडलेले आहेत त्या मुलींनी ते सगळे विषय ताईंना सांगितले एस पींसमोर.
असाही आरोप आहे की त्याच्यामध्ये ज्यांनी जे गुन्हे दाखल केले त्या गुन्ह्यामध्ये कुठलाही माझा उल्लेख नाही, मात्र माझं नाव घेण्याचं या तुम्हीच सांगितलेलं आहे असाही आरोप केलेला आहे.
मी सांगितलेलं आहे ती मुलगी ऑन रेकॉर्ड बोलते आहे, तिथे सर्व पत्रकार उपस्थित होते एस पी ऑफिसला, तिथे कॅमेरे चालू आहेत एस पी ऑफिसचे. ती आणि ताईने सांगितलं आहे की सर्वात जास्त मी बोलत होतो तिथे, असं त्यांनी सांगितलेलं आहे. तिथे ऑन कॅमेरे चालू होते, तिथले कॅमेरे काढा, पत्रकार तिथे उपस्थित होते, पत्रकारांचे शूटिंग चालू होत्या, त्याच्यामध्ये ते मुलगी जास्त बोलते आहे आणि मी फक्त उभा होतो, एक दोन शब्द मी त्याच्यामध्ये बोललो एवढंच आहे. आणि रोहिणीताई खडसे असं सांगताय लोकांना की गुणवंत नीट जास्त बोलत होता आणि ती पीडित व्यक्ती कमी बोलत होती. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून एस पी ऑफिसचा ते मिळूनच जाईल, तो काही विषय नाही एवढा मोठा.
बदनाम करते
हा सगळा प्री प्लॅन ड्रामा होता असंही म्हणणं आहे.
प्री प्लॅन ड्रामा होता सर्व.
प्री प्लॅन ड्रामा होता बा.
अहो, एखादी महिला तिची हिरेसमेंट इतकी झालेली आहे, तिची परिस्थिती जी ती आपबीती ऐकल्यानंतर अक्षरशः वाईट वाटतं की ताई असं बोलताय, हे खूप वाईट वाटतं. त्यांच्या घरातील तो पांडुरंग नापडे हा त्यांचा पी आहे आणि त्याची ती पत्नी आहे, तिच्या घरची परिस्थिती इतकी हालाकीची आहे की आम्ही सांगू शकत नाही. त्यांना उदरनिर्वाह कसा करायचा याचीही परिस्थिती नाही. त्याच्यामध्ये त्या नापडेची दीड दोन वर्षाची मुलगी तो परिवार सांभाळतोय, इतक्या वाईट अवस्थेत ते परिवार आहे. आणि तिने सांगितलेलं आहे मी नाही की मला दबाव आहे, रोहिणी खडसे माझ्यावर दबाव आणतात गुन्हा दाखल करण्यासाठी, मी नाही सांगितलं आहे. ती ऑन रेकॉर्ड बोलते आहे, कॅमेरांचे कॅमेरे चालू आहेत सर्व.
तर पण एक त्यात एक महत्वाचा मुद्दा असा त्यांनी म्हणलाय की त्या पीडित महिलेने जी फिर्याद दिली पोलिसात, त्यात त्यांनी रोहिणी खडसेंनी मला धमकावलं किंवा रोहिणी खडसेंनी दबाव टाकल्यामुळे माझी फिर्याद घेतली गेली नाही असा कुठेही उल्लेख केलेला नाही.
म्हणजे
याच्या अगोदर त्या मुलीने ज्या ज्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे, त्याच्यामध्ये कुठेही असा रोहिणी खडसेचा उल्लेख नाहीये किंवा यांनी मला धमकवलंय
त्या मुलीने उल्लेख केला नाही.
अहो तोच विषय आहे ना, तोच विषय आहे ना मग की ती मुलगी दबावामध्ये आहे आणि तिने मला घरी येऊन तेच परिस्थिती सांगितली की मला तुम्ही वरिष्ठांकडे घेऊन चालाल का, तुमच्या रुपालीताईंकडे घेऊन चालाल का, कारण मी दबावामध्ये प्रेशरमध्ये मी त्यामुळे गुन्हा दाखल करू शकत नाही आहे, हेच तिने मला सांगितलं, म्हणून मी त्यांची भेट घडवून आणली.
किंवा यांनी मग त्यांनी उल्लेख का नाही केला असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि राहिला विषय, त्यांनी सांगितलं की माझी गुणवंत नीड यांची बंददार चर्चा झाली, रुपालीताई चाकणकर आणि गुणवंत नीड यांची त्यांच्या घरी जे बैठक झाली, बंददार चर्चा झाली, त्यांनी माझा जो काल फोटो दाखवला तुम्हाला, हा फोटो साफ चुकीचा आहे. तो फोटो दोन हजार एकवीस दोन हजार एकवीस मधला फोटो आहे, माझ्या घरी आलेल्या ताई दौऱ्यावरती होत्या ताई, त्याच्यावरती तारीख आहे बघा तुम्ही दोन हजार एकवीस, खाली फोटोवरही तारीख आहे आणि वरतीही तारीख आहे. दोन हजार एकवीसचा हा फोटो आहे. त्यावेळेस ताई राष्ट्रवादी पक्षाचा कार्यक्रमाला इकडे जळगाव जिल्ह्यात आले होते दौऱ्यावर, त्यावेळेस माझ्या घरी आल्या होत्या ताई. आता माझ्या घरी ताई या दौऱ्यात आलेल्या नाही.
कोणते कोणतेही पुरावे न देता कोणाच्या तरी सांगण्यावरून बदनाम करण्यासाठी नावाचा वापर करतायत तुम्ही, असा रोहिणी खडसेंचा आरोप आहे आपल्यावर.
माझ्यावर त्या मुलीने सर्व सांग सर्व परिस्थितीची आपबीती एस पी साहेबांसमोर आणि रुपालीताई चाकणकरांसमोर मांडलेली तिची आपबीती, आणि आजही सांगते ती जी का कसा कसा दबाव आणला, काय काय आणला, त्याचे व्हिडिओ बनवलेले आहे सर्व सर्व पत्रकार तिथे उपस्थित होते.
नावाची बदनामी होते आहे म्हणून अब्रू नुकसानीचा गुन्हा दाखल करणार आहे.
अहो, एखाद्या महिलेला, पीडित महिला, तिची म्हणजे तिचा उदरनिर्वाह कसा चालेल अशी तिची परिस्थिती असताना एका तिला न्याय देण्याच्या ऐवजी तुम्ही तिच्यावरती अब्रू नुकसानाचा दावा दाखल करता, म्हणजे एक दबाव तंत्र तिच्यावर आणताय तुम्ही. हे खुल्लं दिसतंय तिच्यामध्ये की त्यांना म्हणजे उदरनिर्वाहाची परिस्थिती असताना तुम्ही त्यांना प्रेशर आणताय, मी तुझ्यावर हे करेल ते करेल, म्हणजे काय होईल, तिला दडपण आहे ना, प्रेशर आहे त्याच्या माध्यमातून तिला. राहिला विषय, मी बंददार चर्चा केली, त्यांनी दाखवलं, हा फोटो दाखवला, क्रॉप केलेला होता, तिच्यामध्ये एक मनुष्य बसलेला दिसतोय तुम्हाला. आणि हा आम्ही एस पी ऑफिसची बैठक आटोपल्यानंतर पावणे दहा वाजता आम्ही एस पी कार्यालयातून निघालो. हा तिथला फोटो, एस पी कार्यालयातून निघाल्यानंतर आम्ही सरळ आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यक्रम जिथे होता आढावा बैठक, त्या हॉटेलला आम्ही गेलो आणि तिथला हा फोटो आहे आणि त्याचा व्हिडिओ माझ्याकडे ताईंनी तो फोटो क्रॉप करून घेतलेला आहे. रोहिणीताई खडसे यांनी जो तुम्हाला फोटो दाखवला फोटो, त्याचा व्हिडिओ माझ्याकडे आहे आणि तो सर्व लोक दिसत आहे त्यामध्ये, बंददार नाही, सर्व लोकांच्या उपस्थितीत व्हिडिओ केलेला आहे. तो किती खोटं बोलत आहे तुम्ही बघा ना, तुम्हाला दिलेले सर्व पुरावे खोडून काढतोय मी की तुम्हाला सांगितलं गुणवंत नीडच्या घरी गेल्या एकवीस मध्ये आलेल्या ताई तुम्हाला तिथे दाखवताय. ही
परिषद घेतली, त्यामध्ये आरोप केला होता की सगळ्या प्रकरणामध्ये राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या अडचणीत असलेल्या महिलेची मदत करण्याऐवजी अशा महिलांचा राजकारण करण्यासाठी वापर करीत असल्याने त्या महिला आयोगाच्या अध्यक्षपदासाठी लायक नाही, त्यांनी राजीनाम्याची मागणी त्यांनी केलेली आहे. काय सांगणार?
कालच्या मीट परवा रुपालीताईंचा तीन तारखेचा दौरा जो झाला <clears throat> त्या दौऱ्यातही आमची पूर्वनियोजित बैठक होती. सकाळी पोलीस अधीक्षकांसोबत आमची जी मीटिंग होती ती हरिविठ्ठल नगरमधल्या भैया पाटील आत्महत्येसंदर्भात जी गंभीर प्रकरण होतं त्याविषयी आढावा मीटिंग होती. त्या आढावा मीटिंगच्या वेळी आम्ही सुद्धा हजर होतो. त्या ह्याच्यात भरोसा सेल, दक्षता समिती, बालविवाह, भ्रूणहत्या ह्या विषयावर अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा चालू होती. ही मीटिंग आल्यानंतर <clears throat> सीमा पांडुरंग नाफडे त्या शेवटच्या एक दहा वाजता जवळजवळ आल्या त्या आणि गुणवंत निळ त्यांच्याबरोबर होते. त्यावेळी मी स्वतः, आमची मिनल महानगराध्यक्ष मिनल पाटील, कार्याध्यक्ष लता पा राठोड आणि अभिलाषा रोकडे आम्ही चौघीजणी होतो. ताई जे आरोप करतात की गुणवंत नीळ खूप जास्ती बोलत होता किंवा अधिक पोलीस अधीक्षकांवर जे आरोप केले की ते महिलांची बाजू ऐकून घेतात, तर मग आमचं म्हणणं असं आहे की पोलीस अधीक्षकांवर तुम्ही आरोप करता ते महिला आयोगावर तुम्ही आरोप करता ते जे महिलांसाठी म्हणजे हे कायद्याचं आणि संविधानाचं राज्य नाही आहे का? हे तुम्हाला मान्य नाही आहे का? महिला आयोगाचं कामच जर आहे की महिला आयोग महिलांची तक्रार करणं, ऐकून घेणं, ह्याच्या मागे जर पार्श्वभूमी बघितली तर तीन बारा दोन हजार चोवीसला सीमा पांडुरंग नाफडे या रोहिणी खडसेच्या पी एची पी एच्या बाई ही जी बायको आहे त्यांची, तिने तक्रार महिला आयोगाकडे केली होती आणि महिला आयोगाने ह्याची दखल घेऊन तीन हजार दोन हजार अकरा दोन हजार चोवीस सालीच भुसावळ पोलीस स्टेशनला काउन्सिलिंग सेंटरला पाठवलं होतं. काउन्सिलिंग सेंटरला तीन वेळा त्याला वारंवार पांडुरंग नाफडेला बोलावून पांडुरंग नाफडे फरार आहे असं घोषित केलेलं असं सांगितलं असताना पोलीस डिपार्टमेंट असं सांगते की पांडुरंग नाफडे फरार आहे. तीन वेळा त्याला बोलवून तो आला नाही. शेवटी फैजपूर पोलीस स्टेशनला त्याची एन सी नोंदवली गेली. सगळे कागदपत्रासकट पुरावे मी आपल्याला देते. आणि हे सगळं असताना महिला आयोगाकडे तक्रार केल्यानंतर ताईंनी जे पाऊल घेतलं होतं, पण तरी पण दबावामुळे पोलीस तिची पूर्ण तक्रार ऐकून घेत नाही असं तिची आरोप होता, ती तक्रार होती आणि पूर्ण गुन्हा नोंदवला जात नाही म्हणून गुणवंत नीळबरोबर त्या दिवशी ती त्या महिला पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आली होती. तिचं म्हणणं ऐकणं त्या दिवशी ती अतिशय म्हणजे तिच्या भावनाशील झालेली होती की तिला कोण तिला कोणी न्यायच देत नाही की माझी तक्रार घेत नाही. त्या दिवशी तिने स्पष्ट आरोप केला की खडसेंचा हा पी ए असल्यामुळे, खडसेंचा राजकीय दबाव असल्यामुळे आमची कुठलीही तक्रार घेतली जात नाही. तिने एक वाक्य त्या दिवशी प्रेस सगळ्या मीडिया पण हजर होता, तिने ते वाक्य पण बोलली की रोहिणी खडसे असं म्हणतात की मी अनेक लोकांना गायब केलेलं आहे. हे वाक्य अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे अनेक कार्य म्हणजे रोहिणी खडसेचे कार्यकर्ते धमक्या देतात हे गोष्ट केव्हा की महिला आयोगाकडे तक्रार केल्यानंतर, तोपर्यंत ते इथे पोलिसांची तक्रार कुठेही झालेली नव्हती. तर इथे गुप ह्या विषयावर महिला आयोगाची बा बाजू जर महिलांची घेण्याची असेल तर महिला आयोगाचा विषय येतोच कुठे इथे?
आणि त्याच्यानंतर तो पुढला प्रश्न ताईने रोहिणीताई खडसेंनी सांगितलेला आहे की मी तिला घरी सोडायला गेलो, ती एस पी ऑफिसमध्ये होती. त्यानंतर मी माझ्या कार्यक्रमाला निघालो राष्ट्रवादीच्या पावणे दहा वाजता. तिथून सोडल्यानंतर पावणे अकरा वाजता मी राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाला उपस्थित झालो. तिथे आमचा कार्यक्रम चालला. कार्यक्रम आटोपल्यानंतर दोन वाज अडीच वाजेला आम्ही भाऊसाहेबांच्या घरी गेलो आणि तिथे आमची भेट झाली, सर्व बैठक वगैरे झाली, जेवण वगैरे झालं. आणि आमचा दौरा आटोपल्यानंतर आम्ही साहेबां सुनील तटकरे साहेबांनी रुपालीताईंना सोडण्यासाठी अनिल भाईदासजी पाटील यांच्या घरी आम्ही पाच वाजता होतो संध्याकाळी. बेटावतपर्यंत सोडायला गेलो आम्ही दौऱ्यामध्ये त्यांना, तेव्हा सहा वाजलेले होते तिकडे मला बेटावतला. आणि तिथून मी घरी आलो तोपर्यंत नऊ दहाचा टाइम झालेला होता मला यायला घरी. तर मी तिला सोडायला कुठे गेला, घरी सोडायला गेला सांगता ताई कुठं. त्यांचे सगळे ज्यांनी त्यांनी माझ्यावर गेले रोहिणीताईंनी केलेले आरोप सर्व खोडून काढलेले मी पुराव्यासहित वेळेसहित.
पीडित महिलेला न्याय द्यायचा, ही ज्यांच्या पीएची बायको आहे तिला न्याय देण्याच्या ऐवजी तुम्ही तिच्यावर अब्रू नुकसानाचा दावा दाखल करतात ते. आणि रुपालीताई जर महिलेची बाजू घेतात तर तिच्यावर षडयंत्र केल्याचा दावा दाखल तिच्यावर आरोप त्यांच्यावर आरोप करतात ते. तर आमचं असं म्हणणं आहे की रुपालीताई तुम्ही रुपालीताईंना टार्गेट करण्यासाठी हा विषय आहे का? तुम्हाला जर न्याय द्यायचा होता, पोलीस अधीक्षकांसमोर तुम्ही कधी यासाठी संदर्भात तुम्ही का भेटले नाहीत, तुम्ही का तक्रार केली नाही किंवा याच्या आधी का मीटिंग घेतली नाही, त्या महिलेला का न्याय दिला नाही? इतकं असंवेदनशील वक्त एखादी महिला करते रोहिणीताई सारखी, तर तुम्ही मग याच्या पुढे काय म्हणणार आहे?